आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये नितीन कोतेंच्या नावाचा जलवा, सर्व ताकद एकवटल्याने विजयाचा मार्ग मोकळा. नमस्कार, मी गणेश भालेराव. आपण पाहतात KW11 news. जनतेच्या हक्कासाठी जनसेवेचा नवा अध्याय. नितीन पाराजी कोते यांनी भारतीय जनता पक्षातून प्रभाग क्रमांक 10 मधून रणशिंकन फुंकले. शांत, मनमिळाऊ, तगडा संपर्क असलेल्या नितीन कोते यांच्या राजकारणातील दमदार एंट्रीचे नागरिकांमधून कौतुक होत आहे. नितीन कोते हे बहुमताने निवडून येणार अशी चर्चा मतदार राजामधून उमटू लागली आहे. बरोबरच महायुतीचे ज्येष्ठ नेते व कार्यकर्ते नितीन कोते यांच्या प्रचारार्थी मैदानात उतरल्याने कोते यांच्या प्रचारातून विजय निश्चित मानला जात आहे. प्रभागासह शिर्डीतील अतिसामान्य ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रेमाची नाळ जुळलेल्या नितीन कोते यांना मायबाप जनता नगरसेवक म्हणून शिर्डी नगर परिषदेत पाठवणार अशी जोरदार चर्चा प्रभाग क्रमांक 10 मधून नागरिकांकडून व्यक्त होत आहे. मात्र लोकशाहीच्या या उत्साहात मायबाप मतदार राजा कुणाच्या पारड्यात मतदानरूपी आशीर्वाद देणार हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. यात मात्र नितीन कोतेंचं नाव आघाडीवर येत असल्याने त्यांना जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.